नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जी अकाउंटची सिरीज चालू मित्रांनो केलेली आहे त्याचे नेक्स्ट सेशन हा असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो, जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपण इझी टू हार्ड लेवल असे आपण चालू केलेले आहे. इझी टू हार्ड क्वेश्चन आपण घेणार आहेत. पहिले एक दोन लेक्चर मित्रांनो बघून घ्या. जे पहिले एक दोन लेक्चर आपण घेतलेले आहेत ते तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकते. आणि याच्यामध्ये बघा मित्रांनो, क्वेश्चन असं नाही की डायरेक्ट हार्डच असतील आहे ना, म्हणजे तुमचा पण कॉन्फिडन्स बिल्डअप झाला पाहिजे. आणि बऱ्यापैकी आपण इझी इझी क्वेश्चन पण याच्यामध्ये घेतो आहे. असं नाही की पूर्ण हार्डच आहे, पूर्ण मॉडरेटच आहे आणि पूर्ण इझी आहे. एक दोन क्वेश्चन तुम्हाला असे पण दिसेल की ते परीक्षेच्या दृष्टिकोनातून 100% महत्त्वाचे असतील आणि काही क्वेश्चन असे पण दिसतील की त्याच्यात तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल आहे ना. मग कॉन्सेप्ट एकदा क्लिअर झाल्यानंतर ना मग तुम्हाला कोणताही प्रश्न सोडवायला अडचण येणार नाही. महत्त्वाचं ते आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल, असंच नुसतंच यायचं, यूट्यूबला व्हिडिओ आला आहे म्हणून बघायचं, मधनं स्किप करायचं आणि जायचं, असं जर करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही मित्रांनो. कारण पेशन्स आहे ना, पेशन्स पण खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो. जर पेशन्स नाही ठेवले, लगेच स्किप करून गेला तर काही फायदा होणार नाही. जर मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ हा जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून मलाही एका तुमच्या लाईकमुळे काय होतं, मोटिवेशन भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, तर कमेंट करायचं आहे तुम्हाला, तुम्हाला सेशन कसा वाटला आणि याच्यामध्ये काय अजून बदल केले पाहिजेत किंवा अजून हार्ड लेवल क्वेश्चन घेतले पाहिजेत का, आहे ना. तुमच्या कमेंटवरून याच्यामध्ये सुधारणा होईल आपल्या सेशनमध्ये. जर तुम्हाला वाटलं तर नक्की करा. असं नाही आहे की मी म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या दृष्टिकोनातून बरोबरच करेन. तुम्हीही मला सजेस्ट करू शकता कमेंटमध्ये. बघा, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट क्वेश्चनवरती येऊयात. बघा, आजचा पहिला क्वेश्चन आहे बघा, which concept avoid overstatement of asset. म्हणजे कोणती कन्सेप्ट अवॉइड करते असेटच्या ओव्हरस्टेटमेंटसाठी, असेटच्या ओव्हरस्टेटमेंटची कोणती असे कॉन्सेप्ट आहे. तर बघा इथं क्वेश्चन आहे, ऑप्शन आहेत cost concept, conservatism concept, accrual concept आणि कन्सिस्टन्सी कॉन्सेप्ट. आपण बघितलं होतं बघा मागच्या वेळेस, जर तुम्हाला आठवत असेल, ॲक्युरल कन्सेप्ट कशाला म्हणतात हे बघितलं होतं, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर याचं उत्तर काय आहे मित्रांनो, कन्झर्वेटिझम कॉन्सेप्ट. त्याचा अर्थ काय बघा, कन्झर्वेटिझम म्हणजेच काय तर अँटिसिपेट लॉसेस not profit, है ना. अँटिसिपेट लॉसेस अँटिसिपेट करतं, not profit. बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, सगळ्यात सिम्पल, the term creditor means. Creditor he term काय सांगते तुम्हाला, ही टर्म काय सांगते मित्रांनो, तर person to whom money is owed, बरोबर. म्हणजेच काय तर creditor gives goods services on credit, बरोबर. सगळ्यात सोपं क्वेश्चन होता. पुढे आहे बघा मित्रांनो, Which book records cash and bank transaction? म्हणजे कोणतं असं बुक आहे की त्याच्यामध्ये कॅश आणि बँके ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड केले जाते? बघा, जनरल प्रॉपर आहे, सेल्स बुक आहे, कॅश बुक आहे का परचेस बुक आहे? तर उत्तर काय मित्रांनो? Cash book. Cash बुकमध्ये काय केलं जातं? रेकॉर्ड केलं जातं. काय रेकॉर्ड केलं जातं? तर कॅश आणि बँकचे ट्रान्झॅक्शन हे कशामध्ये केले जातात? तर हे कॅश बुकमध्ये केले जातात. इथे एक्सप्लेनेशन पण दिलं आहे बघा मित्रांनो की cash book records all cash and bank activities, बरोबर. बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो. बघा, which error affects trial balance? म्हणजे कोणता असा इरर आहे तो ट्रायल बॅलन्सला अफेक्ट करू शकतो? बघा, ओमिशन इरर आहे का, कॉम्पेन्सेटिंग इरर आहे का, कम्प्लीट रिव्हर्सल एंट्री आहे का, का पोस्टिंग ऑन रॉंग साईड? आता हा सगळ्यात सिम्पल क्वेश्चन आहे मित्रांनो. काय आहे बघा, कोणता इरर आहे की ट्रायल बॅलन्स अफेक्ट करेल? तर कोणता आहे? तर डी आहे. म्हणजे रॉंग साईडला जर तुम्ही पोस्टिंग केली तर अफेक्ट करणार का? तर बघा, इथं एक्सप्लेनेशनमध्ये दिले बघा, posting wrong side disturb debit and credit balance, बरोबर. रॉंग साईडला पोस्टिंग केल्यानंतर डेबिटचा बॅलन्स आणि क्रेडिटचा बॅलन्स काय होतो? टॅली होत नाही, बरोबर. त्यामुळं पोस्टिंग रॉंग साईड हे काय होतं मित्रांनो? याचा आन्सर होतं की तो जो आहे तो अफेक्ट करेल. पुढचा बघूयात मित्रांनो. बघा, Closing stock appear. Closing stock काय दाखवतो? बघा, क्लोजिंग स्टॉक काय दाखवतो मित्रांनो की बोथ काय दाखवतं? Trading account and balance sheet. Closing stock काय दाखवतो आपल्याला? दोन्ही दाखवतो, trading account and balance sheet. बघा, याच्यात दिले बघा, it reduces COGS and is an asset. म्हणजे क्लोजिंग स्टॉक आणि बॅलन्स शीट. बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, Which account is debited for credit purchase? म्हणजे कोणतं अकाउंट हे डेबिट केलं जातं क्रेडिट परचेसेससाठी, है ना? क्रेडिट परचेससाठी कोणतं केलं जातं मित्रांनो? तर परचेस अकाउंट. कोणतं केलं जातं? Purchase account. बघा, या सेशनमध्ये आपण इझी म्हणजे बऱ्यापैकी इझीच क्वेश्चन मित्रांनो याचे आहेत. कारण बघा, हे क्वेश्चन जर तुम्ही पाहिले तर तुमच्या कॉन्सेप्ट आहे ते पण बिल्ड होतील ना. म्हणजे हे महत्त्वाचं आहे ना मित्रांनो, हे पण लक्षात आलं पाहिजे. तुमच्या कॉन्सेप्टला ब्रशअप पण झालं पाहिजे. कारण असं नाही की हा व्हिडिओ बघणारे सगळेच मुलं असं नाहीत की हाय लेवल आहेत किंवा काय काय नवीन पण विद्यार्थी असतील आणि काय कायांच्या कॉन्सेप्टला ब्रशअप करण्याचं पण गरज असेल, त्यामुळं महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर बघा, परचेसेस इन्क्रीज ऑन डेबिट. पुढचा क्वेश्चन बघूयात. आता बँक ओडी म्हणजे काय?
बँक ओडी हे काय असतं? बँक ओडी हे काय असतं? तर ती लायबिलिटी असते. ती काय असते मित्रांनो? लायबिलिटी असते, है ना. ओव्हरड्राफ्ट म्हणजे काय? अमाऊंट पेएबल टू बँक म्हणजे काय असतं? आपण बँकेकडून काही अमाऊंट आपण घेतली जाते, है ना. बँकेकडून आपल्याला काही अमाऊंट ओडी शेपमध्ये भेटली जाते. आता हे पण लक्षात ठेवा, ओडी शेपमध्ये म्हणजेच कसं, समजा आता तुम्ही बँकेकडून 5 लाख रुपये घेतले, है ना, ओडी शेपमध्ये. मग ओडी शेपमध्ये म्हणजेच काय, तुम्ही 5 लाख रुपये घेतले, तुमच्या अकाउंटला हे 5 लाख आले, 5 लाख आले, पण तुम्ही काय केलं, त्यातले 2च लाख खर्चले. किती लाख खर्चले? 2च लाख खर्चले. तर तुम्हाला इंटरेस्ट फक्त त्या 2 लाखावरती द्यावा लागणार. तुम्हाला इंटरेस्ट काय करावं लागेल मित्रांनो, या 2 लाखावरती इंटरेस्ट द्यायचा. जे 3 लाख तुमच्या अकाउंटमध्ये पडून आहेत त्याचा विषय सोडायचा, म्हणजे त्याच्यावरती कोणतेही इंटरेस्ट लागत नाही किंवा काहीच लागत नाही, त्यामुळे किंवा कोणतेही कसलेही चार्जेस लागत नाही. तुम्ही जेवढं यूज कराल तेवढंच तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. म्हणजे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. बँक ओव्हरड्राफ्ट म्हणजे हे. पुढं आहे बघा next question, voucher is. Voucher काय आहे? वाउचर काय आहे मित्रांनो? लेजर आहे का, ट्रायल बॅलन्स आहे का, जनरल आहे का? वाउचर काय आहे? सोर्स डॉक्युमेंट आहे. वाउचर काय आहे? सोर्स डॉक्युमेंट आहे. म्हणजे काय? Voucher supports a transaction. Voucher support करतं कशासाठी? ट्रान्झॅक्शनसाठी. बघा नेक्स्ट क्वेश्चन बघूयात मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला काय सांगतोय? नेक्स्ट क्वेश्चन काय सांगतोय आपल्याला की goodwill is created due to. Goodwill कशामुळे तयार होतं रे मित्रांनो? गुडविल कशामुळे तयार होतं? तर एक्सेस प्रॉफिटमुळे गुडविल आपलं काय होतं? तयार होतं. Excess profit. तर बघा एक्सप्लेनेशनमध्ये काय सांगितलं बघा, गुडविल अरायझेस, गुडविल वाढतं कधी? When business earn above normal profit, है ना. म्हणजे आपलं नॉर्मल प्रॉफिट असतं त्याच्यापेक्षाही जास्त जर प्रॉफिट झालं तर आपण त्याला काय म्हणतो, म्हणजे एक गुडविल होतं ना रे, नावलौकिक आपण त्याला म्हणतो. काय म्हणतो? नावलौकिक. मला सांगा नावलौकिक कधी तुमचं होणार आहे? ज्यावेळेस तुमची, आता मला सांगा भरपूर अशा कंपन्या आहेत, बरोबर. आता मला एक सांगा, भरपूर अशा बँका पण आहेत बघा टॉपला बाबा, आता HDFC आहे किंवा PNB आहे किंवा SBI आहे, है ना. मग मला सांगा याच्यामध्ये अजून BOB आहे बघा, BOB म्हणजे ह्या टॉपला, ही HDFC प्रायव्हेटमध्ये टॉपला आहे, बाकीच्या ह्या आहेत ते टॉपला आहे. पण ह्याच्यात तरी ही नाव कोणाचं घेतलं जातं मित्रांनो? जास्त करून SBIचं घेतलं जातं. तसं गुडविल त्यांनी क्रिएट केलेलं आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस बिझनेस तुमचा एक्स्ट्रा होतो किंवा जास्त होतो त्यावेळेस त्याला म्हणजे त्यावेळेस तुमचं गुडविल तयार होतं, हे लक्षात ठेवायचं. बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून मलाही कॉन्फिडन्स येतो मित्रांनो. भेटूयात नेक्स्ट सेशनमध्ये. आणि कोणते सेशन तुम्हाला पाहिजे, इंग्लिशचा पाहिजे का किंवा अजून पूर्ण मॉक पाहिजे का, ह्या सर्व गोष्टी आपण बघूयात. फक्त तुम्ही तशी कमेंट करा मित्रांनो, त्या कमेंटमुळे मला समजून जाईल की नक्की तुम्हाला काय पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.